अ, काय म्हणणं आहे आपलं, काय मागणी आहे या संदर्भात सांगाल आज?
अखंड जगाची अस्मिता असणारे महाराष्ट्राचे स्वराज्य निर्माण करते छत्रपती शिवाजी महाराज यांचा व अन्य महामानवाचा महाराष्ट्रामध्ये हे युतीचं सरकार असल्यापासून वेळोवेळी महामानवाचा अवमान आणि त्यांचं अपमानास्पद त्या त्यांच्या स्मारकाला वागणूक दिली जाते. त्याचप्रमाणे कालच्या पंधरा तारखेला रात्रीच्या आठ वाजता पोलीस प्रशासनाचा बळाचा वापर करून आमच्या मोजे वाडी पुय्यड येथील ध्वजाचा व तैलचित्राचा अतिशय घृणास्पद वागणूक त्या ध्वजाला आणि ते देऊन त्या ठिकाणी अवमान केलेला आहे. आम्ही आमच्या गावकऱ्याच्या वतीनं आणि परस परिसरातील शिवभक्तांच्या वतीनं आज जिल्हाधिकारी साहेबांना भेटून निवेदन दिलेलं आहे आणि गावकऱ्यांच्या मागण्या त्या ठिकाणी आम्ही साहेबांसमोर मांडलेल्या आहेत.
काय मागणी काय आपली?
मागण्या आमच्या ते गावठाणची जागा आहे, त्या ठिकाणी कसल्याही प्रकारची प्लॉटिंग नाही, पण आमच्या गावचा लोकप्रतिनिधी सत्तेचा सत्तेची मस्ती आल्या कारणाने त्या सत्तेचा वापर करून त्या ठिकाणी त्याच्याच नातेवाईकाला तो प्लॉटिंग ग्रामसेवकाला हाताशी धरून प्र, प्रदान करतो आणि त्या ठिकाणी ध्वज आमचा अनेक वर्षापासून असून सुद्धा त्या ठिकाणी त्या ध्वजाच्या जागाची नमुना नंबर आठ ला लावून घेऊन आपल्याच नातेवाईकाला दिलेली आहे.
शासनातर्फे तुमची काय मागणी आहे?
शासनाकडे आमची एवढीच मागणी आहे की ते अरेरावीची भाषा करून ध्वज रात्री आठ वाजता काढण्यास ग्रामसेवक व त्यासोबतच अधिकारी आले होते, त्या अधिकाऱ्याची येत्या दोन दिवसामध्ये तात्काळ निलंबन करावं, अन्यथा आम्ही येणाऱ्या तीन ते चार दिवसामध्ये स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून महाराष्ट्रभर आंदोलन करू.